नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर नवनवीन ऍडव्हर्टाईज येत आहेत, भरतीच्या भरपूर संधी तुमच्या समोर आहेत. तर अशीच एका नवीन ऍडव्हर्टाईजची इन्फॉर्मेशन घेऊन आपण इथं आलेलो आहोत. तर मीरा भाईंदर महानगरपालिका भरतीची ऍडव्हर्टाईज रिलीज झालेली आहे. संपूर्ण अपडेट काय आहे ते बघण्यासाठीच आज आपण इथं एकत्र आलेलो आहोत. तर लक्षात घ्या, तर जे विद्यार्थी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा विद्यार्थ्यांनी आधी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का तर नवीन नवीन नोटिफिकेशन इथं येत असतात आणि कधी सेशन आपण लाईव्ह घेतो, कधी रेकॉर्डेड घेतो. ओके, तर ते प्रॉपर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. ओके, चला तर आपण ही जी ऍडव्हर्टाईज आहे ही डिटेल ऍडव्हर्टाईज बघूया आणि या परीक्षेसाठी परफेक्ट अशी कोणती पुस्तक सूची आहे की ज्याच्यातून तुम्ही परीक्षेमध्ये अगदी सहजरित्या यश मिळवू शकता ते देखील आपण आज इथं पाहूया. ओके, चला बघा, तर आपली ऍडव्हर्टाईज आपल्याला बघायची. ओके, तर इथं तुम्हाला बघा, इथं तुम्हाला एकवीस आठ दोन हजार पंचवीस, ठीक आहे, मीरा भाईंदर महानगरपालिका प्रति सिस्टम मॅनेजर संगणक विभाग मीरा भाईंदर महानगरपालिका. ठीक आहे, विषय दिलाय की मीरा भाईंदर महानगरपालिका आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदांची सरळ सेवेने पदभरती करण्याबाबतची जाहिरात संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत. ओके, क्लिअर. मीरा भाईंदर महानगरपालिका आस्थापनेवरील गट क संवर्गातील तीनशे अठ्ठावन्न रिक्त पदांची सरळ सेवेने भरती करण्याबाबत माननीय आयुक्त महोदय यांनी दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी मान्यता दिली आणि त्याच्यानुसार गट क संवर्गातील तीनशे अठ्ठावन्न रिक्त पदांची सरळ सेवेने पदभरती करण्याबाबतची जाहिरात नगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी. ओके, क्लिअर. तर हा एक विषय होता, याच्याबाबतची इथं मान्यता वगैरे दिलेली आपल्याला दिसून येते, लक्षात घ्या. आता इथं तुम्हाला प्रॉपर जे ऍडव्हर्टाईज आहे ना ती ऍडव्हर्टाईज बघायची आहे. तर आपण व्यवस्थित इन्फॉर्मेशन घेऊया. ही आहे तुमची प्रॉपर ऍडव्हर्टाइजमेंट. बघा, याच्यामध्ये तुम्हाला मीरा भाईंदर महानगरपालिका आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. डेट बघा एकवीस आठ दोन हजार पंचवीस. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर इथं तुम्हाला मदत केंद्र पण दिलेलं आहे, टायमिंग पण दिलेलं आहे, लक्षात घ्या. तर मीरा भाईंदर महानगरपालिका हे महानगरपालिकेच्या मंजूर आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी इथं तुमच्याकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवित आहेत, लक्षात घ्या. खाली नमूद केलेली शैक्षणिक अर्हता, इथं तुम्हाला आता जे क्वालिफिकेशन आहे, शैक्षणिक अर्हता आणि पात्रता जर तुम्ही धारण करत असाल आणि इतर अटींची जर तुम्ही पूर्तता करत असाल तर एम बी एम सी, ठीक आहे, तर ह्या गव्हर्नमेंटच्या मनपाच्या संकेतस्थळावर तुम्हाला उद्यापासून सॉरी आजपासून बावीस आठ दोन हजार पंचवीस ते बारा नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. डेट पण बघून घ्या, ठीक आहे, डेट व्यवस्थित तुम्ही इथं बघून घ्या. आता याच्यामध्ये तुम्हाला पदांचा तपशील पण दिलेला आहे. पदांचा तपशील जर आपण बघितला इथं तर बघा, एका बाजूला तुम्हाला पदनाम दिलेत, वेतन श्रेणी पण दिलेली आहे आणि पदांची संख्या पण दिलेली आहे. तर इथं पहिलं पद बघा, इथं तुम्हाला दिसत आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, वेतन श्रेणी तुम्हाला दिलेली आहे, बघून घ्या, पस्तीस हजार चारशे पासून स्टार्ट आहे. पदसंख्या आहे सत्तावीस. कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल, मेकॅनिकलच्या फक्त दोन जागा आहेत, लक्षात घ्या. कनिष्ठ अभियंता विद्युत एक पदसंख्या आहे इथं. लिपिक टंकलेखक तीन, ओके. त्याच्यानंतर सर्वेयर सर्वेक्षक दोन, त्याच्यानंतर नळ कारागीर प्लंबर दोन, त्याच्यानंतर फिटर एक, त्याच्यानंतर मिस्त्री दोन, ओके, पंप चालक सात, त्याच्यानंतर अनुरेखक आहे एक आहे, वीज तंत्री इलेक्ट्रिशियन एक, कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर संगणक प्रोग्रॅमर टोटल पाच जागा आहेत, स्वच्छता निरीक्षक सॉरी संगणक प्रोग्रॅमर एक आणि स्वच्छता निरीक्षक पाच, ठीक आहे. चालक यंत्र चालक बघा, चालक यंत्र चालक चौदा, सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी सहा, अग्निशामक दोनशे एक्केचाळीस, उद्यान अधीक्षक तीन, ठीक आहे, लेखापाल पाच, त्याच्यानंतर डायलिसिस तंत्रज्ञ तीन, बालवाडी शिक्षिका चार. बघून घ्या, संख्या बघून घ्या, म्हणजे तुम्हाला तुमचे क्वालिफिकेशन जिथं बसते ना तिथं तुम्हाला लक्षात येऊन जाईल. नेक्स्ट बघा, त्याच्यानंतर आहे परिचारिका, स्टाफ नर्स, मिडवाईफ. आपली पुस्तकं खूप छान आहे त्याच्याशी संबंधित. पाच, प्रसविका, ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ बारा, त्याच्यानंतर औषध निर्माता, औषध निर्माण अधिकारी टोटल पाच, लेखापरीक्षक एक, सहाय्यक विधी अधिकारी दोन, तारतंत्री एक, ग्रंथपाल एक, टोटल तीनशे अठ्ठावन्न. ओके, क्लिअर. तर ह्या झाल्या टोटल तीनशे अठ्ठावन्न तुमच्या वॅकन्सीज. याच्यानंतर तुम्हाला इथं ऑनलाईन अर्ज सादर करण्याचं वेळापत्रक पण दिले. ऑनलाईन अर्ज नोंदणी कधी सुरू होते, आजपासून सुरू होते बावीस तारीख, ठीक आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक आहे बारा तारीख. परीक्षा शुल्क भरण्याची मुदत आहे बारा तारीख. प्रवेशपत्र येईल परीक्षेपूर्वी सात दिवस आधी. ओके, परीक्षेचा संभाव्य दिनांक मात्र तुम्हाला नगरपालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून मिळेल. आता तरी परीक्षेचा दिनांक तुम्हाला इथं दिलेला नाही. Okay, clear. आता इथं तुम्हाला आरक्षणानुसार पदसंख्या वगैरे दिलेली आहे बघा. कनिष्ठ अभियंता स्थापत्य सत्तावीस पद, इथं तुम्हाला वेतन श्रेणी आहे सातवा वेतन आयोग. इथं तुम्हाला बघा याच्यामध्ये तुम्हाला अनुसूचित जाती जमाती, विमुक्त जाती, भटक्या जाती जमाती किंवा S C B C, E W S खुला आणि एकूण पदसंख्या दिलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघा अनुसूचित जाती चार, जमाती एक, त्याच्यानंतर विमुक्त जाती एक, भटक्या जमाती एक, किंवा तुम्ही एस सी बी सी मध्ये असाल तर तीन, ई डब्ल्यू एस तीन, खुला पाच. ठीक आहे, तर इथे तुम्हाला हे बघून घ्यायचं, तुम्ही ज्या ज्या कॅटेगरीमध्ये येता ना त्या त्या कॅटेगरीमधले जे संख्या आहेत, जागा आहेत ती तुम्हाला बघून घ्यायचं. त्याचं डिस्ट्रीब्युशन अशा प्रकारे आहे. ठीक आहे, म्हणजे रिक्त जागांचं प्रवर्गनिहाय सामाजिक समांतर आरक्षणाचं विवरण जे आहे ना ते तुम्हाला इथं दिलेलं आहे. सर्वसाधारण महिला, खेळाडू पाच टक्के, माजी सैनिक पंधरा टक्के, अंशकालीन पदवीधर दहा टक्के, प्रकल्पग्रस्त पाच टक्के, भूकंपग्रस्त दोन टक्के, दिव्यांग आहेत चार टक्के, अनाथ आहेत एक टक्के. आता हे सगळे सर्टिफिकेट वगैरे आपल्याला लागतात बरं का, जसं की कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क श्रेणी तीन अभियांत्रिकी सेवा. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर हे जे समांतर आरक्षण वगैरे हे जे सगळे मुद्दे आहेत हे आपण पुन्हा आणखी पुढे डिटेलमध्ये बघूया. सध्या तुम्ही वॅकन्सी आणि तुम्ही कुठं बसता ते फक्त इथं बघून घ्या. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल दोन पदं आहेत. कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल याच्यामध्ये पण तुम्हाला बघा दोन पदं आहेत. इथं तुम्हाला अनुसूचित जाती एक पद, खुला एक पद, असे दोन पद तुम्हाला इथं दिसून येतात. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा कनिष्ठ अभियंता विद्युत एक पद आहे. ठीक आहे, ते एक पद खुला गटासाठी. त्याच्यानंतर तुम्हाला नेक्स्ट इथं बघा लिपिक टंकलेखक, लिपिक टंकलेखक, लिपिक टंकलेखकची टोटल तीन पद आहेत. तीन पैकी अनुसूचित जाती दोन, विमुक्त जाती एक, अशी तीन पदं आहेत. त्याच्यानंतर बघा इथं तुम्हाला सर्वसाधारण एक, महिला एक, ठीक आहे, बघून घ्या, विमुक्त जाती आणि अनुसूचित जाती हे हे व्यवस्थित बघून घ्या बरं का. चार्ट मी फक्त इथे तुम्हाला पदसंख्या सांगते. सर्वेअर दोन पद आहेत, एक अनुसूचित जाती आणि एक खुल्या गटासाठी. याच्यामध्ये पण तुम्हाला प्रवर्गनिहाय विवरण दिलेलं आहे, सर्वसाधारण एक, ओके, अनुसूचित जातीसाठी आणि खुल्या गटासाठी. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, नेक्स्ट तुम्हाला नळ कारागीर प्लंबर, नळ कारागीर प्लंबर टोटल दोन पद आहेत, एक विमुक्त जाती आणि एक आहे खुल्या गटासाठी. त्याच्यानंतर फिटरचं जे एक पद आहे, ओके, विमुक्तसाठीच आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, नेक्स्ट आहे मिस्त्री. आता हे जिथं जिथं तुमचं क्वालिफिकेशन बसतं ना ते तुम्ही बघून घ्या. जात प्रवर्ग इथं तुम्हाला एक दिलेला आहे. पंप चालक आहे, इथं तुम्हाला अनुसूचित जाती अनुसूचित जमाती एक एक आहे. ओके, त्याच्यानंतर ईडब्ल्यू एस साठी एक आहे, एसईबीसी साठी एक आहे, इतर मागासवर्गीय जमातीसाठी एक आहे आणि खुल्यासाठी दोन आहेत. त्याच्यानंतर बघा अनुरेखक एक पद जे आहे ते आहे खुल्या गटासाठी. ठीक आहे, वीज तंत्री इथं पण तुम्हाला एकच पद आहे, खुल्यासाठीच आहे. त्याच्यानंतर संगणक सॉफ्टवेअर अभियंता खुला गटच एक आहे. स्वच्छता निरीक्षक एसईबीसी ईडब्ल्यू एस आणि खुला. ठीक आहे, ओके. तर हे जे सगळे आहेत ना, ही जी पदं आहेत ना, ही पदं तुम्ही व्यवस्थित प्रॉपर या पीडीएफ मधून बघून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, ओके, क्लिअर. आता इथं आपण शैक्षणिक अर्हता बघूया, कारण ती जास्त महत्वाची आहे. ठीक आहे, ओके. बघा शैक्षणिक अर्हता जर तुम्ही बघितली इथं तर तुम्हाला पदनाम श्रेणी पण दिलेली आहे आणि शैक्षणिक अर्हता पण दिलेली आहे. आता इथं बघा कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क अभियांत्रिकी सेवा मान्यता प्राप्त विद्यापीठाची सिव्हिल अभियांत्रिकीची पदवी इथं तुम्हाला लागणार आहे. नेमणुकीनंतर तीन वर्षामध्ये कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणं इथं आवश्यक आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला इथं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार सोळा अन्वये कनिष्ठ अभियंता या पदासाठी अभ्यासक्रमाच्या समकक्ष म्हणून समावेश करण्यात येत आहे. Civil and water management engineering, civil and environmental engineering, structural engineering आणि कन्स्ट्रक्शन इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी. तर हेही इम्पॉर्टंट आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल श्रेणी तीन अभियांत्रिकी सेवा, इथं तुम्हाला मान्यता प्राप्त विद्यापीठाची मेकॅनिकल इंजिनिअरिंगची अभियांत्रिकी शाखेची पदवी गरजेची आहे. नेमणुकीनंतर तीन वर्षामध्ये तुम्हाला व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान लागणार आहे तुम्हाला इथं. ठीक आहे, ओके. आणि इथं शासन निर्णय जो तुम्हाला अठरा ऑक्टोबरचा आहे सोळा अन्वये कनिष्ठ अभियंता या पदासाठी अभ्यासक्रमाचा समकक्ष म्हणून काय समावेश केलेला आहे, ऑटोमोबाईल प्रोडक्शन आणि इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे कनिष्ठ अभियंता विद्युत गट क अभियांत्रिकी सेवा, इथं पण तुम्हाला मान्यता प्राप्त विद्यापीठाची इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी शाखेची पदवी, नेमणुकीनंतर तीन वर्षात तुम्ही इथं परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान इथं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. शासन निर्णय इथं पण काही समकक्ष पदवी चालेल, जसं की electrical and power engineering, electronics power, power system engineering आणि इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग. ओके. त्याच्यानंतर चौथा विभाग येतो लिपिक टंकलेखक. बघा इथं मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी चालेल लिपिक टंकलेखकसाठी.
मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे व इंग्रजी चाळीस शब्द, म्हणजे इथे तुम्हाला टायपिंगची गरज आहे आणि इथं प्रमाणपत्र पण तुम्हाला लागणार आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान इथं आवश्यक आहे. ओके, त्याच्यानंतर आहे सर्वेअर अभियांत्रिकी सेवा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची सिव्हिल अभियांत्रिकी शाखेची पदविका किंवा किंवा तुम्हाला इथं पुढं पण दिलेलं आहे ऑप्शन, किंवा माध्यमिक शाळा परीक्षा उत्तीर्ण, माध्यमिक शाळा जास्त झूम झालं का, एकच मिनिट थांबा. माध्यमिक शाळा शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे दोन वर्षाचे सर्वक्षक व्यवसायाचे प्रमाणपत्र. ओके, मराठी टंकलेखन इथं पण गरजेचं आहे, तीस शब्द चाळीस शब्द इंग्रजी. ओके, आणि मराठी भाषेचं ज्ञान प्रत्येक पदासाठी आवश्यक आहे, महाराष्ट्रात राहतो आपल्याला पाहिजेच, बरोबर. नळ कारागीर प्लंबर इथं तुम्ही दहावी पास असणं गरजेचं आहे. शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं नळ कारागीर या विषयाचा अभ्यासक्रम तुम्ही पूर्ण केलेलं प्रमाणपत्र लागेल. तीन वर्षाचा अनुभव आवश्यक कामाचा, मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक. फिटर तांत्रिक सेवा इथं तुम्हाला अगेन एस एस सी उत्तीर्ण पाहिजे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं नळ कारागीर अभ्यासक्रम पूर्ण केलेलं प्रमाणपत्र पाहिजे, तीन वर्ष अनुभव पाहिजे, मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे. मिस्त्री इथं पण तुम्हाला एस एस सी उत्तीर्ण पाहिजे, बरोबर. मिस्त्री आणि तत्सम अभ्यासक्रम जो शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा आहे तो पण उत्तीर्ण पाहिजे. कामाचा अनुभव दोन वर्षाचा पाहिजे, मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. पंप चालक गट क महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक एस एस सी उत्तीर्ण पाहिजे. पंप ऑपरेटर विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र लागेल, मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. ओके, अनुरेखक गट क इथं बघा तुम्हाला अभियांत्रिकी सेवा इथं पण S S H S C उत्तीर्ण पाहिजे, बारावी उत्तीर्ण पाहिजे. शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा अनुरेखक आणि तत्सम समतुल्य अभ्यासक्रम पूर्ण केल्याचं सर्टिफिकेट इथं लागेल आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक. त्याच्यानंतर आहे वीज तंत्री इलेक्ट्रिशियन, तर इथं तुम्हाला एस एस सी उत्तीर्ण, शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा वीज तंत्री अभ्यासक्रम पूर्ण पाहिजे, दोन वर्षाचा अनुभव पाहिजे, मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे. ओके, कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर संगणक प्रोग्रॅमर तांत्रिक सेवा संगणक विषयासह लक्षात घ्या बीई बीटेक एमसीए ची पदवी गरजेची आहे. तीन वर्ष डेव्हलपमेंट मधील वर्ष कामाचा अनुभव पाहिजे, मराठी भाषेचं ज्ञान इथं आवश्यक आहे. बघा पात्रता खूप महत्वाची आहे, जे याच्यामध्ये बसतात तीच लोक इथं अप्लाय करू शकतात, हे इथं तुम्ही लक्षात ठेवा. नेक्स्ट आपण पुढे बघूया. नेक्स्ट बघा, नेक्स्ट आहे स्वच्छता निरीक्षक. इथं स्वच्छता निरीक्षकासाठी पण मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी गरजेची आहे, लक्षात ठेवा. स्वच्छता निरीक्षक पदविका उत्तीर्ण पाहिजे, मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे. चालक यंत्र चालक गट क इथं एस एस सी उत्तीर्ण पाहिजे. राष्ट्रीय अग्निशमन प्रशिक्षण केंद्र, बरोबर, ही जी अकादमी आहे नागपूर किंवा All India Institute of Local Self Government किंवा महाराष्ट्र राज्य तांत्रिक शिक्षण महामंडळ यांचा अग्निशामक प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण असलेल्यांना इथं अप्लाय करता येईल. वैध जड वाहन चालवण्याचा परवाना आवश्यक पाहिजे. जड वाहन चालक म्हणून तीन वर्ष काम केलं पाहिजे, म्हणजे असलेलं पाहिजे तुम्ही, मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे. आणि इथं फिजिकलचा पण क्रायटेरिया आहे. उंची तुमची एकशे पासष्ट सेंटीमीटर, महिलांसाठी एकशे बासष्ट, छाती साधारण एक्क्याऐंशी सेंटीमीटर आणि इथं तुम्हाला पाच सेंटीमीटर जास्त, बरोबर. महिला उमेदवारांसाठी हे लागू नाही. वजन पन्नास, दृष्टी चांगली पाहिजे, उमेदवाराचं वय तीस पेक्षा जास्त नकोय. बघा हे स्पेशल क्रायटेरिया आहे चालक यंत्र चालकसाठी. मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा. सहाय्यक अग्निशमक केंद्र अधिकारी, बघा गट क, तर इथं तुम्हाला एकच मिनिट थांबा, हा इथं तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधर पाहिजे. कशासाठी? अग्निशमन केंद्र अधिकारी. राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय नागपूर सब ऑफिसर पाठ्यक्रम उत्तीर्ण असावा किंवा राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय नागपूर यांच्याकडील स्टेशन ऑफिसर इन्स्ट्रक्टर पाठ्यक्रम इथं उत्तीर्ण असावा. एक वर्ष कालावधीचा उपस्थानक अधिकारी अग्निप्रतिबंधक अधिकारी हा पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा किंवा the Institute of Fire Engineering U K किंवा इंडिया या संस्थेकडून ग्रेड I पदवी प्राप्त केलेली असावी. Okay, clear. त्याच्यानंतर बघा इथं किंवा ड वर्ग तुम्हाला दिलेला आहे. महानगरपालिका ऑब्लिक शासकीय ऑब्लिक निमशासकीय सेवेमध्ये लिडिंग फायरमॅन चालक यंत्रचालक या पदावर किंवा समकक्ष पदावर तीन वर्ष जर तुम्ही काम केलं असेल तर याच्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. इथं पण मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. शारीरिक क्रायटेरिया इथं पण आहे. उंची एकशे पासष्ट पुरुषांसाठी, महिलांसाठी एकशे बासष्ट, छाती एकशे सेंटीमीटर, फुगवून पाच सेंटीमीटर जास्त. ओके, महिलांसाठी हा क्रायटेरिया लागू नाही. वजन पन्नास, दृष्टी चांगली पाहिजे आणि इथं मात्र वय चाळीस पेक्षा जास्त नकोय, लक्षात ठेवा. ओके, क्लिअर. तर एज लिमिटेशन पण तुम्हाला इथं दिलेलं आहे. ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर नेक्स्ट आहे अग्निशमक अग्निशामक गट क, महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. ओके, राष्ट्रीय अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र किंवा ऑल इंडिया इन्स्टिट्यूट इथं जो पाठ्यक्रम आहे तो पूर्ण पाहिजे. मराठी ज्ञान म्हणजे लक्षात घ्या, अग्निशामक सेवेसाठी तुम्हाला फिजिकल क्रायटेरिया आहे, हे तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं. ओके, पुरुषांसाठी हाईटचा आणि स्त्रियांसाठी हाईटचा क्रायटेरिया आहे. छातीसाठी फक्त पुरुषांसाठी आहे. वजन पन्नास किलोग्रॅम पाहिजे, दृष्टी चांगली पाहिजे. इथं पण एज जे तुमचं वय आहे ते तीस पेक्षा जास्त नकोय. उद्यान अधीक्षकासाठी इथं तुम्हाला काय पाहिजे? मान्यता प्राप्त कृषी विद्यापीठाची B S C horticulture, agriculture, botany, forestry मान्यता प्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील पदवी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. याच्यापैकी एक तरी तुमचं उत्तीर्ण पाहिजे. ओके, नेक्स्ट आहे शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेकडील कृषी उद्यान क्षेत्रातील उद्यान निरीक्षक अथवा समकक्ष पदावरील किमान तीन वर्षाचा अनुभव आवश्यक, मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. ओके, त्याच्यानंतर आहे महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य व्यवसाय विभाग इथं तुम्हाला समकक्ष काही अभ्यासक्रम आहे जो या कोर्ससाठी तुम्हाला लागू होईल. बीएससी उद्यान, बीएससी ऑनर्स सामाजिक विज्ञान, वनविद्या, बीएससी मत्स्य विज्ञान, बीटेक कृषी अभियांत्रिकी, बीटेक अन्न तंत्रज्ञान, बीटेक जैवतंत्रज्ञान, बीएससी बीबीएम कृषी, बीबीए कृषी, बीएससी ऑनर्स कृषी. ठीक आहे, व्यवसाय व्यवस्थापन. ओके, त्याच्यानंतर आहे लेखापाल गट क, इथं मान्यताप्राप्त वाणिज्य शाखेची पदवी गरजेची आहे लेखापालासाठी. राज्य शासन अथवा महानगर महापालिका आस्थापनेवरील उपलेखापाल, वरिष्ठ लिपिक या पदावरती तुम्हाला इथं पाच वर्षाचा अनुभव पाहिजे. बघा लक्षात घ्या, इथं पाच वर्ष. निवड झालेल्या उमेदवारास विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. लक्षात घ्या, मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. डायलिसिस तंत्रज्ञ विद्यापीठाची विज्ञान शाखेची डीएमएलटी ची पदवी पाहिजे. सहा महिने डायलिसिस तंत्रज्ञ कोर्स पूर्ण पाहिजे. संबंधित विषयाचा किमान दोन वर्षाचा अनुभव पाहिजे. मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. लक्षात घ्या. बालवाडी शिक्षिका एच एस सी उत्तीर्ण पाहिजे, टीचर्स कोर्स उत्तीर्ण पाहिजे. बालवाडी टीचर्स कोर्स असतो तो, मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. लक्षात घ्या. तर ही सगळी इन्फॉर्मेशन खूप गरजेची आहे आपण अभ्यासाला लागायच्या अगोदर. नेक्स्ट बघा, नेक्स्ट आहे परिचारिका मिडवाईफ. बऱ्याच ठिकाणी हे पद आहे बरं का, आणि याच्यासाठी आपली पुस्तकं पण चांगली आहेत. तर इथं तुम्हाला जीएनएम नर्सिंग गट क निमवैद्यकीय सेवा इथं तुमचं एच एस सी पूर्ण पाहिजे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची जनरल नर्सिंग मिडवाईफ पदवी पाहिजे. परिचारिका म्हणून शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खासगी रुग्णालयात तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे. तुम्हाला मराठी भाषा पण इथं आली पाहिजे. ओके. प्रसविका ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ गट क इथं पण तुम्हाला एच एस सी पूर्ण उत्तीर्ण पाहिजे. ए एन एम अभ्यासक्रम शासकीय मान्यताप्राप्त संस्थेचा, नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक, मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक. औषध निर्माण औषध निर्माता निर्माण अधिकारी गट क एच एस सी उत्तीर्ण, संविधानिक विद्यापीठातून बी फार्म उत्तीर्ण पाहिजे. महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलचं नोंदणी प्रमाणपत्र महाराष्ट्र फार्मसी ऍक्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस नुसार वैध नोंदणी प्रमाणपत्र तुमच्याकडे गरजेचं आहे. दोन वर्षाचा अनुभव पाहिजे कामाचा, मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक. लेखा परीक्षक ओके, वाणिज्य शाखेची पदवी, वित्तीय व्यवस्थापनेतील पदव्युत्तर पदवी पदविका किंवा वाणिज्य शाखेतील पदव्युत्तर पदवी इथं गरजेची आहे. निवड झालेल्या उमेदवाराला विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. अशी बरीच पदं आहेत की जिथं तुम्हाला विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. ओके, मराठी भाषेचं ज्ञान पण इथं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आहे सहाय्यक विधी अधिकारी गट क, मान्यताप्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी. ओके, उच्च न्यायालय किंवा त्यांचे आधिपत्याखालील इतर न्यायालयामध्ये पाच वर्षाचा अधिवक्ता किंवा वकील म्हणून किंवा शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेतील संबंधित कामाचा पाच वर्षाचा अनुभव तुम्हाला इथं गरजेचा आहे. महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण मंडळ M S C I T परीक्षा इथं उत्तीर्ण पाहिजे आणि मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे. तारतंत्री एस एस सी उत्तीर्ण पाहिजे, शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा तारतंत्री अभ्यासक्रम पूर्ण पाहिजे, दोन वर्षाचा कामाचा अनुभव पाहिजे, मराठी भाषा आली पाहिजे. ग्रंथपाल, ग्रंथपाल शास्त्राची पदवी जी आहे ती तुम्हाला इथं असली पाहिजे तुमच्याकडे, तीन वर्षाचा तुमचा कामाचा अनुभव इथं असला पाहिजे, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. याच्यानंतर बघा इथं तुम्हाला परीक्षा शुल्क पण दिलेलं आहे. परीक्षा शुल्क आहे इथं खुला प्रवर्ग एक हजार रुपये, मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्ग नऊशे रुपये, माजी सैनिक शुल्क माफ राहील. ओके, क्लिअर बघा. त्याच्यानंतर तुम्हाला ओके त्याच्यानंतर बघा तुम्हाला इथं बघा, सर्वसाधारण सूचना अटी शर्ती ज्या आहेत ना, त्या सर्वसाधारण सूचना अटी शर्ती आपण सेपरेट लेक्चर्स मध्ये घेऊया. आधी तुम्ही या जागा बघा आणि तुमचा जो फॉर्म आहे तो आजपासून सबमिट करायला लागा. तर याच्यासाठी बघा, आता या परीक्षेसाठी आपल्या पब्लिकेशनची दर्जेदार अशी पुस्तकं उपलब्ध आहेत. तुम्हाला जायचंय ऑदर एक्झाम मध्ये. ऑदर एक्झाम मध्ये तुम्ही करंट एक्झाम मध्ये जावा. करंट एक्झाम मध्ये करंट एक्झाम मध्ये नाही तर तुम्हाला मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिका, त्याच्यानंतर बृहन्मुंबई महानगरपालिका ऑनलाईन भरती आहे. अ बघा, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका तांत्रिक ज्ञान आहे, महाराष्ट्र राजपत्रित तांत्रिक सेवा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं पुणे पिंपरी चिंचवड मनपा भरती आहे, पोलीस शिपाई चालक आहे, अशी बरीच पुस्तकं आहेत. तुम्ही ज्या पोस्टसाठी एक्झाम देणार आहात ना त्याच्याशी रिलेटेड सगळी पुस्तकं तुम्हाला इथं मिळून जातील. लक्षात घ्या, फक्त तुम्ही व्यवस्थित सॉर्ट आउट करून बघा. आणि चॅट बॉक्स सॉरी याच्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुस्तकाच्या लिंक पण तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, ओके, चला. तर अशा पद्धतीने ही जी आपली ऍडव्हर्टाईज आहे, फटाफट फॉर्म भरायला घ्या, जेणेकरून पुन्हा तुम्हाला अडचण येऊ नये. सर्व साधारण ज्या अटी शर्ती नियम दिलेले आहेत ते आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळतील. त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, बेल नोटिफिकेशन ऑन करावं लागेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good day, take care.